हाय हॅलो, Yogi's Creationsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण असा फेस पॅक बनवणार आहे. असं जे इन्ग्रेडियंट्स आहे, जे साहित्य आहे ते तुमच्या घरच्या साहित्यामध्ये असतं आणि जास्त करून हे जे साहित्य आहे तर ते जेंट्स लोकं जास्त वापरतात, आपण लेडीज नाही वापरत. पण त्याचा जर वापर तुम्ही जर सुरुवात केली तर तुमचा चेहरा एकदम छान होईल, उजळेल आणि हंड्रेड पर्सेंट याच्यावर न तुमच्या चेहऱ्यावर एकदम फरक जाणवेल. तर हा काय आहे तर ते तुम्हाला उत्सुकता तर असेलच, त्यासाठी आपण वापरणार आहोत ते म्हणजे आहे ॲलम. त्याला आपण तुरटी म्हणतो आणि हिंदीमध्ये त्याला फिटकरी म्हणतात. तर हे दहा रुपयाला आपल्याला भेटतं आणि कुठेही आपल्या जवळच्या दुकानात आपल्याला हे इझिली भेटून जातं. तर तुम्ही हा आणि हा कशा प्रकारे बनवायचा आहे, त्याची रे रेसिपी कशा प्रकारे मी बनवणार आहे, फेस पॅक कसा बनवणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत बघावं लागेल. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर फिट ॲलम ॲलमचा फायदा खूप काही आहे. याचा फायदा तुम्ही फेस पॅकसाठी तर वापरणारच आहात, पण जर तुम्हाला फेस पॅक नसेल वापरायचं तर तुम्ही साधं त्याची बारीक पूड करून घ्यायची ॲलमची, म्हणजेच तुरटीची, ते पाण्यामध्ये टाकायचं आणि चेहरा वॉश करून घ्यायचा. ते सुद्धा केलं तरी चालतं किंवा आंघोळीच्या पाण्यातसुद्धा टाकलं तरी चालतं. पण एक आहे की तुरटीचा वापर केला तर तो सगळ्यांनाच फायदा होईल असं नाही आहे. ज्यांना सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांच्यासाठी हे चेहऱ्याला नुकसान देऊ शकतं. त्यासाठी तुम्ही पॅच स्किन पॅच टेस्ट केली पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमच्या हातावर तुरटीचं फेस पॅक हातावर लावून बघायचा. जर तुम्हाला लाल चट्टा जर दिसला तर तो तुम्ही चेहऱ्याला वापरू नका. आणि कधी पण फेस पॅक बनवण्याच्या अगोदर तुम्ही हाताला वापरून बघा आणि जर तुम्हाला फायदा जाणवला तरच तुम्ही चेहऱ्यासाठी वापरा. तर हा तुरटी कशी आहे तर ही अँटीसेप्टिक आहे, ह्याच्यामुळे फायदे खूप आहे. तुमच्या चेहऱ्यावर जर काळवंडला असेल, आता कसं उन्हाळा येणार आहे तर उन्हाळा आल्यावर तुमच्या चेहऱ्यावर टॅनिंग येते, खूप साऱ्या गोष्टी त्रासदायक होतात. आपण सनस्क्रीन लोशन लावतो पण तरीसुद्धा आपल्याला कधी कधी टॅनिंग येते. तर मग हा कसा ह्या साहित्यामुळे तुरटीमुळे तुमच्या चेहऱ्यावरची टॅनिंग जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला जर फे फेसवर जर पिंपल्स येऊन त्याचे डाग असतील तर ते सुद्धा निघून जाण्यासाठी मदत होईल. तर हे कशा प्रकारे करायचं आहे यासाठी तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया.
सर्वप्रथम आपण ही तुरटी आहे ही आपण ह्या मॉर्टर अँड पेस्टलच्या मदतीने आपण बारीक करून घेणार आहोत. शक्यतो मी अशा प्रकारचा मॉर्टर अँड पेस्टलच यूज करते जे जेणेकरून आपला मसाल्याचा वापरत नाही. छान आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. ऑइली स्किनसाठी फायदेशीर आहे आपला ॲलम. त्यांनी काय होतं की तेल अतिरिक्त तेल काढण्यास मदत करतात आणि ऑइलची समस्या असते ते ते दूर होते. शिवाय पिंपल्स पण आपले दूर होतात आणि तुरटीमधले असलेले प्रॉपर्टीज आहे की जे तुमचा चेहरा नितळ करण्यासाठी मदत करतो. तर तुम्ही बघू शकता छान अशी बारीक पूड करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला नंतर चाळायची पण गरज नाही पडणार.
अशामध्ये छान अशी बारीक होऊन जाते. तुम्ही बघू शकता छान अशी बारीक पूड झालेली आहे. आता मी घेणार आहे हे नेचरचं ॲलोवेरा जेल आहे. तुम्ही कोणतंही ॲलोवेरा जेल घेऊ शकता किंवा फ्रेशली जर ॲलोवेरा जेल भेटलं तेही सुद्धा तुम्ही यूज करू शकता. ॲलोवेरा जेल काय करते, तुमच्या चेहऱ्याला चमकदार बनवते, त्वचेवरील टॅनिंग काढून टाकते, त्वचेवरील डाग आणि पिंपल्स कमी करते, सनबर्न आणि डार्क स्पॉन्स म्हणजे झालेलं असेल ते शांत करते. गुलाबजलमुळे काय होतं की चेहऱ्याला सॉफ्टनेसपणा येतो, चेहऱ्याला एक छान प्रकारे आपल्या चेहऱ्याला छान शांतता भेटते, म्हणजे असं छान थंड वाटतं. उन्हाळ्यामध्ये सनबर्न होतो तेव्हा स आपण गुलाबजलनी चेहरा एकदम छान होतो. पॅराशूट पॅराशूटमुळे काय होतं की चेहऱ्याला ओलावा भेटतो, त्वचेच्या संक्रमणावर जर उपचार होतो, रक्ताभिसरण सुधारते, त्वचा तेजस्वी होते आणि तसंच उन्हाळ्यामध्ये जी आपल्याला जळजळ जाणवते ती कमी होते. ग्लिसरीन ग्लिसरीन काय करते, त्वचेला मऊ करते. आपण आता हे अर्धा चमच घेणार आहोत. पॅराशूट ऑइल्स मी अर्ध्यापेक्षा कमी घेतलेलं आहे आणि गुल सॉरी ग्लिसरीन मी अर्ध्यापेक्षाही कमी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ॲलम टाकणार आहोत सगळ्यात लास्टला. मी अर्धा चमचच घेणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही थोडी आणखीन जास्त घेऊ शकता. आणि छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण आपलं एकजीव झालं पाहिजे. ह्या मिश्रणामुळे काय होतं, तुमच्या चेहऱ्याची टॅनिंग जा निघते, सनबर्न झालेला असेल तर तो निघून जातो, उन्हाळ्यात होणाऱ्या जर जळजळ आहे ती कमी होते. आता हे छान मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे छान आपल्याला आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करायचं आहे आणि शक्यतो हे रात्री अप्लाय करायचं आहे. हे रात्री झोपण्याच्या अगोदर आपल्या चेहऱ्याला छान मसाज करायची आहे पाच ते दहा मिनटं आणि बघायचे आहे. हे सगळे पॉईंट्स आपल्याला म म्हणजे छान हे करायचे आहेत, जेणेकरून आपली मिश जे चेहऱ्याचा जो रक्ताभिसरण आहे ते छान सुधारतं, जे कोलॅजन लेवल वाढण्यासाठी मदत होते आणि हे पॉईंट्स मस्त मिक्स प्रकारे होऊन जातं.
आता छान प्रकारे आपल्या चेहऱ्याचा हा जो पोत असतो तो तो निखरण्यासाठी म्हणजे उजळ होण्यासाठी मदत भेटते. आपल्याला गळ्याला पण अप्लाय करायचा आहे, कारण की आपला गळा पण काळवंडतो, हाताला लावायचा आहे. तुम्ही बॉडीच्या कोणत्याही पार्ट्सला तुम्ही लावू शकता, जेणेकरून तुमचं जे हाताचा, पायाची, गळ्याची, चेहऱ्याचा जो सनबर्न झाला असेल, टॅनिंग आली असेल तर त्याने छान होतं. आणि हे रात्री झोपताना लावायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हे असं पाच मिनटं मला मॉलिश केलं आणि पंधरा मिनटं मी ठेवणार आहे आणि वॉश करणार आहे. शक्य असेल तर तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवू शकता.
आणि चेहरा छान थंड पाण्याने वॉश करायचा आहे.
तुम्ही बघू शकता मी चेहरा छान वॉश केलेला आहे. असा परफेक्ट असा रिझल्ट आपल्याला वन डेमध्येच भेटून जातो. पण जर तुम्ही फिफ्टीन डेजच्या चॅलेंजमध्ये जर तुम्ही सतत हा वापरला तर तुमच्या चेहऱ्यावरचे जे डाग धब्बे, चेहऱ्यावर आलेली टॅनिंग, तुमचा चेहरा जर काळवंडला असेल तर नक्कीच त्याने फरक जाणवेल. आणि आपल्याला तो मसाज पाच मिनटं करायचा आहे आणि फेस पॅक पंधरा मिनिट म्हणजे ते लावून पंधरा मिनटं ठेवायचं आहे. आणि जर शक्य असेल तर तुम्ही रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी छान थंड पाण्याने वॉश केलं तरी चालेल, तुम्हाला एकदम छान असा रिझल्ट भेटेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Yogi's Creations बघत राहा. Thank you.